माणूस आहे हा?
दादा, ते तुमचं पेज आहे ना फेसबुकला, ते मामाची मामाची मुलगी वगैरे, अं, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे.
हा आहे. हा, Thank you.
हो, अकोल्याच आहे मी प्रॉपर.
तुम्ही इथं स्टुडंट?
नाही नाही, मी इथं मॅथ शिकवतो. मी तुमचे ना म्हणजे इथून कोविडमध्ये, कोविडच्या नंतर कंटिन्यू व्हिडिओ, हा कंटिन्यू व्हिडिओ बघू राहिलो होते, मामाची मुलगी सिरीज वगैरे.
हा, चार वर्षापासून. नमस्कार, मी आत्ता आलेलो आहे अं, मिरजगावपासून मायजगाव रोडला जाणारे जे टायगर करिअर अकॅडमी तिथं आलेलो आहे. तुम्हाला ते स्पॉट दाखवतो. ते ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, हे तुम्हाला समोर दिसेल. एक्झॅक्ट त्याच्या समोरच्या बाजूला टायगर अकॅडमी, या ठिकाणी मी आलेलो आहे. हे टायगर अकॅडमीचे एंट्री पॉईंट आहे. हे असं स्ट्रक्चर तुम्हाला या सगळ्या ओव्हरऑल याच्यावरती दिसेल सगळं. हे सगळं टायगर अकॅडमीचे आहेत. हे पूर्ण रनिंगचा ट्रॅक आहे, असा गोल सर्कल सर, गोल सर्कल, गोल सर्कलचा रनिंगचा ट्रॅक आहे. आणि समोरच्या बाजूला पूर्ण टायगर अकॅडमी, तिथं राहण्याची सोय आहे, तिथं सगळं शिक्षणाची सोय आहे, अभ्यासाची सोय आहे. म- इथं जेंट्स लेडीज सगळे, मुलं मुली सगळे आहे तिथं. अकॅडमीला किती वर्ष झाले?
ते साधारण अकॅडमीला दोन हजार सोळा साली स्थापन झालेले, म्हणजे सात आठ वर्ष झाले.
मग जवळजवळ आठ वर्ष झाले, नऊ वर्ष चालू झालेले आहे.
हो, नऊ वर्ष चालू आहे.
इथं पूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला अकॅडमीच्या रिलेटेड दिसेल. जिथं व्यायामाची सोय आहे तिथं सगळं तुम्हाला पाठीमागच्या बाजूला हे जिमचं सगळं साहित्य मांडलेलं दिसेल, ते पण दाखवतो मी एकदा. जे जिमचं साहित्य आहे, योगायोगाने जे टायगर अकॅडमीचे जे शिक- हे ज्यांची अकॅडमी हर्षद चौकटे सर आहेत ते आलेले त्या गाडीमध्ये. तुम्हाला एक परत प्रत्येक गोष्ट मोमेंट सगळं दाखवतो मी. तुम्ही युनिफॉर्म मध्येच का? तुमच्याकडे सगळं मेन तर तुमच्याकडे कोणी, तुम्ही पॉवरफुल माणूस आहे
हा, माझी एंट्री झाली सर.
दादा, ते तुमचं पेज आहे ना फेसबुकला, ते मामाची मामाची मुलगी वगैरे, अं, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे.
हा? हा आहे. हा, Thank you.
हो, अकोल्याच आहे मी प्रॉपर.
तुम्ही इथं स्टुडंट?
नाही नाही, मी इथं मॅथ शिकवतो. मी तुमचे ना म्हणजे इथून कोविडमध्ये, कोविडच्या नंतर कंटिन्यू व्हिडिओ, हा कंटिन्यू व्हिडिओ बघू राहिलो होते, मामाची मुलगी सिरीज वगैरे.
हा, चार वर्षापासून. हम्म.
हा, म्हणजे म्हणजे बघितल्यानंतर मला ना खरंच खूप आनंद झाला तुम्हाला. म्हणजे दुरून आम्ही येऊ राहिलो ना, आम्ही ओळखलाच नाही की बा ते पण जवळ आल्यानंतर असा टच झाला.
हा,
प्रॉपर इथली जागा तुम्ही?
अकोला इतका लांबून बघता तुम्ही आम्हाला.
हा, इथं, हा इथं मला एक वर्ष होऊ राहिलं, पण तुम्हाला मी चार पाच वर्षापासून बघतोय.
किती वर्ष झाली इकडे? बघ होऊ राहिलं. आता आम्हाला एक पिक्चर काढायचा आहे, तो प्रोड्युसर आहे, ह्यो प्रोड्युसर आहे, मी को प्रोड्युसर आहे.
हा हा हा, आता पिक
त्याला एक एक गाणं बनवायचंय.
हा नाही, मला मला काय म्हणणं आहे, मला काय म्हणणं आहे की बुवा एखादा डायलॉग उद्या मामाच्या सिरीज मध्ये, मामाच्या, हा एक एक डायलॉग, एक डायलॉग,
हा, तुम्ही काय म्हणा, बोला तुमच्याबद्दल. येते त्यात काय डायलॉग आहे?
एक हो द्या डायलॉग.
एक उद्या, एक उद्या,
हो दे.
त्या पण त्यात डायलॉग आहे का भरपूर ते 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 ते
एक एक एखादा एखादा डायलॉग उद्या, एक डायलॉग, एखादा, हा मामाची
मामाची मुलगी हक्काची बायको.
हा, हक्काची बाईक
मुलगी हक्काची बायको, एकदा
हो द्या डायलॉग.
कसा डायलॉग मला नाही आठवत.
एक डायलॉग. हा
त्या-
सर, एक डायलॉग.
ते मला एक डायलॉग असा साधारण सांगतो आता.
सर, एक डायलॉग. हा हा हा.
हा, आता ही मुलगी चालली समोरून, बघितलं, तुझ्या निखळ टपोऱ्या डोळ्यांनी असा केला स्वार, पाहिले तुझ्या डोळ्यात तिथंच झालं गार.
आणि आपका नाम है nitinaswar.
<laughs> हा, एक एक मस्करीन मी घेतलंय.
हा. कशावर टाकणार टाकणार
थोडा तुमचा व्हिडिओ आहे फेसबुकला, युट्यूबला.
हा टाकसाल का कधी टाकसाल?
हा, शंभर टक्के.
आज टाकसाल का?
हा, शंभर टक्के.
आम्ही दोघं आम्ही दोघं.
हा, आमचा फोटो या. तुमचं साहित्य आहे. आता सगळे मुलं क्लासला बसलेले आहेत, क्लासचा टाइम आहे. आम्ही हे जे दाखवतोय ते सगळं जिमचं साहित्य आहे. हे सर्व जे समोरच्या फोटोमध्ये दिसलेले आहेत हे सर्वजण या अकॅडमीतून भरती झालेले आणि अजून या सर्व लेडीज यामध्ये तुम्हाला बघा स्पेशल सगळं म्हणजे बोथ मेल फिमेल सगळे यामधून अकॅडमीतून भरती झालेले आहेत. आणि जे हे स्वतः आहेत ते हर्षद सर आहेत, ज्यांची ती अकॅडमी मिरजगावमध्ये, ही टायगर अकॅडमी, हे टायगर अकॅडमी मिरजगाव येथे. या अकॅडमीतून झालेले विद्यार्थी, भरती झालेले सर्वजण
वाटते तर कोणतं सूत्र पुढे वापरायचं हे पण कळलं पाहिजे ना, कळलं का?
हे तुम्हाला फोटोवरतून सगळं दिसून येईल.
असा विषय भूमितीमध्ये आता काय वाढत नाही. ज्यावेळेस
नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे टायगर करिअर अकॅडमी जे मिरजगाव येथे आहे. जे मिरजगावपासून सोलापूर जो रोड आहे तिथून फक्त तीन किलोमीटर अंतरावरती जे सद्गुरू कॉलेज त्याच्या समोरच्या बाजूला आहे. तर आपल्यासोबत आहेत जे टायगर अकॅडमीचे सर्वे सर्वा आणि ओनर हर्षद चौकटे सर. तर त्यांच्याशी आपण मुलाखत घेऊ आणि त्यांच्याशी काही प्रश्नांची उत्तराबद्दल बोलू.
एका वर्तुळाचा परिघ दोनशे वीस सेमी असून तर तर त्या वर्तुळाचा व्यास किती असेल?
हे सर्व स्टुडंट
एक मिनिट, एक मिनिट.
तर त्या किती असेल? बाहेर प्रश्नात दिलेलं माप तुमचं कोणतं माप आहे? परिघाचं. परिघ म्हणलं की आपलं बेसिक माप किती आहे? चौवेचाळीस. आपल्या बेसिक मापापासून प्रश्नातलं माप दिलेलं किती आहे? दोनशे वीस, दोनशे वीस सेमी. तुम्हाला पहिले पण सांगितलंय चौवेचाळीसच्या किती पटीमध्ये दोनशे वीस येतंय कळत नसल तर कितीला भाग द्यायचा आहे? अकराने. द्या भाग, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा दोने बावीस, शून्याकडे पाच पट, म्हणजे इकडे पण पाच पट वाढवायचे. चौदाच्या पाड्या.
आपल्याकडची ॲडमिशन प्रोसेस होती सगळ्यात पहिल्यांदा इथं मॅडम कशी येतात, प्रत्येक मुलाची आधी इन्क्वायरी होती, जरा इन्क्वायरी होऊन हा मुलगा कुठला, काय, कसं, अकॅडमीची पूर्ण माहिती होती. तर मॅडम पूर्ण ॲडमिशन प्रोसेस करतात. त्यानंतर आपल्या डिजिटल पूर्ण जे आहे ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो, आपण सोशल मीडिया इथं चालतं. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाचा टेबल म्हणजे हा टेबल आमचा. जो विद्यार्थी आत्ता येतो तो विद्यार्थ्याला फॉर्म भरावा लागतो. फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम काय लागतं, का कोणते फॉर्म कुठं सुटले ह्यासाठी आपण इथं सर्व करतो. तर मुलांना तिथे झेरॉक्स मशीन हे सर्व सुविधा, म्हणजे कोणत्याच मुलांना इथून गावात जायचं, फॉर्म भरायला मला गावात जायचं काहीच नाही. एकदा मुलाचं ॲडमिशन झालं तर त्याने फॉर्म सेट भरायचा आणि ते फॉर्म कुठं भरायचा हे सुद्धा आम्ही आम्ही ठरवतो, पूर्ण गाईड करतो त्या मुलासाठी, जे त्यासाठी एक स्पेशल माणूस असतो.
गाईड गाईड करतात.
अशा पद्धतीने सगळं चालतं आमचं. या.
मुलांसाठी लायब्ररी, अभ्यास करताना मुली.
मीटर मारायचे, सोळाशे मीटर मारायसाठी आपल्याला चार राऊंड मारायचे. चारशे मीटर ट्रॅक आपला, बरोबर. चार राऊंड मारत असताना आपल्याला स्टार्ट इथंच आणि एंड पण इथं झालं पाहिजे. पण टाइम किती आला पाहिजे? टाइम किती आला पाहिजे सोळाशे मीटरचा? नक्की जर चार पाच आला तर पाचशे रुपये मागे तर बक्षीस. ओके, आपल्याला दोन राऊंड मारायचे, स्टार्ट इथं एंड इथं. पूर्ण दोन राऊंड मारून झाल्यानंतर एक सगळ्यात डोकं ठेवायचं. जो दोन राऊंड मध्ये सगळ्यात पहिल्यांदा दोन पन्नासच्या आतमध्ये येणार आहे त्याला माझ्यातर्फे शंभर रुपये बक्षीस असणार. ओके, रेडी, गो. वरती सगळे पाय उचला, पाय वरती, पलीकड पवार उचला वरती, fast speed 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 speed, उचला वरती, उठालो भाई, चलो जल्दी स्टार्ट, उठालो भाई, फास्ट स्पीड, वाढाओ, चलो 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 चल.
अकॅडमीमध्ये जेवणाची उत्तम सोय आहे. हे बघा काय आहे सर, ही सोयाबीनचा आज जेवणाचा मेनू आहे. हा सोयाबीन खीर. सर तिकडे पलीकडच्या बाजूला सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देताना. आता इथे चपात्याचं मशीन आहे का ते घरगुती एकदम सगळ्यांसाठी. नमस् नमस्कार, मी ज्या ठिकाणी अकॅडमीमध्ये तर त्या ठिकाणी यांचे गाव, तालुका आणि जिल्हा विचारूया, त्यांची नावं सांगतील. ह्या नगर जे मिरजगावची जे टायगर अकॅडमी तिथं कुठून आले ते तुम्हाला सांगतील. आता हे जे हर्षद सर आहेत, जे मिरजगावचे सगळे प्रशिक्षक आहेत, ओनर आहेत, तर आता ते वन बाय वन सांगा तुम्ही.
मोळकर सकू एकनाथ, अहिल्यानगर, तालुका जामखेड.
तुम्ही कुठे आलात?
संगीता आनंद मायने, पुण्यावरून आले, गुरुवार पेठ.
पुणे.
सरिता दत्तात्रय नायकडे, पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा.
शेख प्रिया सुनील, अहमदनगर जिल्हा. प्रियंका खराडे, सातारा जिल्हा, फलटण.
खता आकांक्षा, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
रेणुका संतोष जांभळे, तालुका मूर्तिजापूर, विदर्भ, अकोला.
प्रतीक्षा पोपट धनवडे, अहमदनगर, तालुका कर्जत.
तुम्ही सांगा.
पांडव ऋतुजा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
परभणी खुशी, तालुका अहमदनगर, जिल्हा नगर.
गायकवाड श्रीनाथ नवनाथ, जिल्हा बीड, तालुका आष्टी. टकले सचिन गीताराम, जिल्हा अहमदनगर, तालुका कर्जत.
इम्रान मुजावर, जिल्हा सोलापूर, तालुका माळशिरस.
भवर युवराज, जिल्हा बीड, तालुका पाटोदा.
प्रणव पाटील, जिल्हा अकोला.
वैजनाथ साठे, जिल्हा वाशिम, तालुका मंगरुळपीर.
नयन कोकरे, जिल्हा अमरावती, तालुका मोर्शी.
अंबादास हाके, जिल्हा नगर, तालुका पाथर्डी इथून आलो.
तुम्ही कुठले?
मदन सुदर्शन, जालना.
जालना.
मदन रवी, जालना. नगर. अभिराज वारे, धाराशिव. प्रथमेश पवार, पुणे.
अनिकेत भराट, बीड. कोकरे माऊली, बीड.
बरं, मला आता एक विचारायचं आहे, हे जे तुम्ही इतक्या लांबून आले, तुम्ही कसं आले? इन्स्टाच्या रील पाहिल्या, म्हणजे हर्षेश सरांच्या तुम्ही रील पाहिल्या, तुम्हाला कसं वाटलं इथं?
सर स्ट्रिक्ट आहेत. मी आता कोणाला तरी मारताना बघितलं, चूक केली तर तिथं लगेच शिक्षा आहे. म्हणजे जे तिथं होणार आहे तुम्हाला इथं इथूनच लागू होत आहे. सर, यांचं बिहेवियर कसं चेंज होणार तुम्हाला काय वाटतं आता? म्हणजे एकदम हे आर्मीतलेच वाटले पाहिजे, मी असे पोलीस प्रशिक्षक असे वाटले पाहिजे.
आमचं एकच आमचं एकच टार्गेट आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये हे सर्व मुलं आणि मुली फौजमध्ये असतील किंवा पोलीसमध्ये असतील किंवा नेव्ही, ह्या ज्या ज्या फॅकल्टीमध्ये ज्या ज्या मुलाचं टार्गेट धरलं आहे प्रत्येकाने, त्याच्यामध्ये लावण्याची जबाबदारी आमची असणार आहे.
हां.
हे टायगर अकॅडमी पूर्ण जबाबदारी घेते. त्याच्यामुळे हे सर्व मुलं इंस्टाच्या रील्स पाहून किंवा जे यूट्यूब, फेसबुक त्या माध्यमातून ते सर्व मुलं आलेत आणि यांचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आमची असणार आहे.
आणि काही रेफरन्स पण घेऊन आलेले असतील, कारण की त्यांचे कोणी नातेवाईक कोणी भरती झालेले आहेत.
हो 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 ठीक आहे.
तुम्हाला डिसिप्लिन कसा वाटला तुमचा? आवडलं एकदम? सरांची इथं समोर मी आता दाखवलं, इथं जेवणाची सर्व सुविधा आहे सगळं. तर आता तुम्ही रेस्ट घेऊ शकता. सांगा ना तुमचं तुमच्याबद्दल. हां.
हे सगळे आत्ता पण आपलं ग्राउंड तिथं झालंय, बरोबर ना? आता आपली थोडं फ्रेश होऊन आपण लगेच फॉलिंगसाठी येणार सगळं. ओके, पण नंतर लगेच आपला जेवणाचा वेळ आणि तिथून पुढे रात्रीच्या अकरापर्यंतचा जो सेक्शन आपला आहे सेल्फ स्टडीचा, ते होणार आहे. ओके, रेडी, चला.